अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती ह्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, तीन ऑक्टोबर आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की या तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्री उत्सवाची सुरुवात होत आहे. या नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी म्हणजे तीन तारखेला घटस्थापना होत आहे. अगदी आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये घटांची स्थापना केली जाते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये घटस्थापनेला विशेष महत्त्व दिले जातं. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यापैकी घटस्थापना असेल, दुर्गा सप्तशती पाठ असेल किंवा अखंड दीपव्रत असेल, या तीन सेवांना उच्च कोटीचं मानलं जातं. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण पहिल्याच दिवशी जी घटस्थापना करतोय किंवा पहिल्याच दिवशी आपण जे घट मांडतोय, तर हे जे घट आहेत या घटामध्ये आपण जे धान्य टाकतो किंवा आपण जे काही धान्य पेरतो हे कशा पद्धतीने पेरायला हवं, कशा पद्धतीने माती घ्यायला हवी. बघा, बऱ्याच लोकांच्या काही चुका होतात, बऱ्याच लोकांना काही गोष्टी माहिती नसतात आणि त्यामुळे घट कुजतो, घट जो आहे तो खराब होतो, घट नासतो, घटाला बुरशी येते, घटाला वास येतो. ह्या ज्या काही गोष्टी होतात ह्या नक्की कशामुळे घडतात किंवा भरगच्च हिरवागार दाटसर घट उगवण्यासाठी नक्की आपल्याला काय करायला पाहिजे, कुठल्या सेवा करायच्या आहेत, हे सगळं काही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. दरवर्षी ज्यांच्याही घरामध्ये घट व्यवस्थित उगवतच नाही किंवा घट ज्यांना व्यवस्थित हवा आहे, ज्यांच्या घरामध्ये घट जो आहे तो व्यवस्थित आला पाहिजे असं वाटत आहे, तर त्यांनी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि मी ज्या टिप्स सांगते, ज्या गोष्टी सांगते त्याच पद्धतीने धान्य पेरा आणि त्याच पद्धतीने या गोष्टी ज्या आहेत त्या करा. बघा, घट नुसतं पेरणं किंवा उगाव उगवणं हे फक्त आपण करतोय पूजापाठासाठी असतं असं नाही, तर अशी मान्यता आहे की ज्या घरामध्ये घटस्थापना केली जाते आणि ज्या घरातील घट हा छान उगवतो तर त्याचा संबंध जो आहे ना तो आपल्या घराशी असतो. जेव्हा घट छान उगवतो तर त्या छान घटातून असं सांगितलं जातं किंवा असं सिद्ध केलं जातं की आपल्या घरामध्ये यावर्षी जे धान्य येणार असेल, म्हणजे शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्यांनी जे पेरलेलं धान्य येणार असेल तर ते धान्य जे आहे ते छान चांगल्या पद्धतीचे उगवतं. त्याचबरोबर घरामध्ये भरभराट होते. जितका घट हा भरगच्च होतो तितकी आपल्या घरामध्ये त्याची भरभराट येते, घरामध्ये सुख समाधान आनंद येते, घराची भरभरून प्रगती होते. त्यामुळे घट जो आहे तो नीट उगवणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता आमच्याकडे आम्ही जेव्हा घट स्थापना करतो तेव्हा एक टोपली घेतो आणि त्या टोपलीमध्ये घटाची स्थापना केली जाते. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, कुणी केळीच्या पानावर करतं, कुणी पत्रावलीवरती करतं, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनुसार करत असतं. पण मी तुम्हाला सांगेल की जर पद्धत नसेल तुमच्याकडे काही, तुम्ही कुठेही तुम्ही जर हे करू शकत असाल तर टोपली घ्या, त्यामध्ये घट छान उगवण्यास खरं तर खूप म्हणजे मदत होते. तर आपल्याला काय करायचं आहे, जे काही तुम्ही भांडं घेतलेलं आहे ते सगळ्यात अगोदर आदल्या दिवशी क्लीन करून, केळीचं पान असेल, पत्रावली असेल किंवा तुम्ही घेतलेली टोपली असेल तर ती स्वच्छ असावी. कुठेतरी यूज केलेली किंवा कुठेतरी त्याला काहीतरी डाग असलेली, काळं काहीतरी घाण असलेली अशी घाण वस्तू घ्यायची नाही, कारण ही दैवी शक्तीशी निगडीत असणारी गोष्ट आहे. त्यामुळे आपल्याला ती क्लीन करून स्वच्छ करून वगैरे घ्यायची आहे. यानंतर आपल्याला त्यामध्ये एक म्हणजे जे काय आपण घेतलेलं आहे भांडं तर त्यामध्ये आपल्याला माती घालायची आहे. बरेच लोक जे आहे ती माती टाकताना चुकी करतात. कुणी शेतातील माती आणतं आणि टाकतं, कुणी लाल माती आणून टाकतं, कुणी चिकट माती टाकतं. जेव्हा घट उगावा व्यवस्थित असावा असं तुम्हाला वाटत असेल तर तेव्हा त्यामध्ये जी माती घालाल ना तिच्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. माती खूप पातळ नसावी, माती खूप चिकट नसावी, माती खूप जास्त म्हणजे अशी चिटकून राहणारी किंवा पटकन तिचा गोळा होणारी माती नसावी, तर ती भुसभुशीत असणारी माती असावी. त्यामध्ये थोडेसे मातीचे खडे असावेत, मोठे नको, छोटे छोटे खडे असतात बघा मातीचे, भुरळ भरूळ माती असे कोणी म्हणतात त्याला, आमच्याकडे भुसभुशीत माती म्हणतात. तर ही माती तुम्हाला त्याच्यामध्ये घालायची. मग यासाठी काय करायचं, शेतातून थोडी माती आणा, रस्त्यावर पडलेली जी माती असते, रस्त्याच्या बाजूला पडलेली जी भुसभुशीत माती असते, थोडंसं असं काडीने किंवा पाराईने असं थोडंसं खोदा आणि जिथे तुम्हाला अशी भुसभुशीत माती दिसेल, म्हणजे जी माती अशी हाताने सहज अशी पसरली जाईल, तर अशीच तुम्हाला माती घ्यायची आहे आणि त्या टोपलीमध्ये किंवा जे भांडं घेतलेलं आहे तर त्यामध्ये ही माती तुम्हाला घालायची आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, त्या एक थर द्यायचा. थर खूप छोटा नसावा, खूप मोठा नवासा नसावा, मध्यम आकाराचा एक थर तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, तर <clears throat> त्याच्यानंतर थोडंसं धान्य, तुम्ही जे धान्य घेता, आता प्रत्येकाची धान्य घेण्याची पद्धत वेगळी आहे. कोणी सप्तधान्य घेतं, कोणी बारा धान्य घेतं, कोणी सतरा धान्य घेतं, कोणी एकवीस धान्य घेतं, कोणी नऊ धान्य घेतं. आता आमच्याकडे पाच धान्य घेतले जातं. त्यामध्ये भात असतो, जव असते, गहू असते, त्याच्यानंतर तीळ असतात, त्याच्यानंतर शेंगदाणे असतात. म्हणजे असे पाच धान्य घेतले जातात. तर सगळ्यात पहिले जे धान्य तुम्ही घेतलेले आहेत बघा, हे किडके तुटलेले खराब झालेले धान्य नसावेत याचीही काळजी घ्यायची आहे. जे धान्य तुम्ही घ्याल ते एका प्लेटमध्ये किंवा एका वाटीमध्ये घालायचे, त्यावरती थोडं पाणी घालायचं, एक दोन तास ते धान्य भिजवून ठेवायचं. वरती जे काही घाण असेल ती वरती येईल आणि चांगलं धान्य हे बुडाला साठलं जाईल. वरची घाण असेल, किडे बिडे लागलेले असेल तर ते निघून जातील आणि खाल छा खाली असणारं जे छान धान्य आहे हे नंतर बाजूला काढून घ्यायचं. आता जे धान्य तुम्ही घेतलेलं आहे त्यातील थोडंसं धान्य आपल्या हातामध्ये घ्यायचं आणि तुम्ही जो एक लेअर मातीचा टाकलेला आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं हे धान्य घालायचं. ठीक आहे, त्याच्यामध्ये थोडंसं धान्य घालायचं. याच्यानंतर पुन्हा त्याच्यावरती माती टाकायची. माती खूप दाबून दाबून अशी अजिबात करायची नाही. तर धान्य पेरल्यानंतर पुन्हा त्याच्यावरती दुसरी भुसभुशीत माती घालायची. धान्य जेव्हा घालाल तर ते धान्य जे आहे ते खूप दाबून किंवा अगदी वरच राहील असं नाही, म्हणजे एक मातीमध्येही ते थोडंसं जाईल आणि वरतीही थोडंसं राहील अशा पद्धतीने व्यवस्थित ते धान्य तुम्हाला त्याच्यामध्ये पसरवायचं आहे. मग पुन्हा तुम्हाला त्याच्यावरती एक मातीचा लेअर, एक मातीचा तुम्हाला थर द्यायचा आहे. पुन्हा ती माती भुसभुशीत असावी, दाबून वगैरे अजिबात काही घ्यायचे नाही. आणि उरलेलं जे धान्य आहे हे धान्य वरती त्याच्या ते जे आहे ते त्याच्यावरती पसरवायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने धान्य तुम्हाला पेरायचं आहे. इतकं करून झालं की आपण बघा या घटामध्ये एक छोटा घट ठेवतो, मग तो म्हणजे तांब्याचा कळस असतो, कुणी मडकं घेतं, कुणी सुगड घेतं, तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर तुम्ही जे काही छोटा घट तिथे मध्ये मध्यभागी ठेवणार आहात तर लक्षात ठेवा तो खूप कोंबून ठेवायचा नाही, खूप दाबून ठेवायचा नाही, सैलसर असा अलगद तो घट त्याच्यावरती व्यवस्थित ठेवायचा. आणि जिथे तुम्ही धान्य पेरलेलं आहे म्हणजे जिथे तुम्ही धान्य पेरलेलं आहे तर ते थोडंसं धान्य बाजूला असावं. जिथे तुम्ही हा छोटा घट बसवणार आहात, जिथे हा तुम्ही कळस ठेवणार आहात तर तिथे ते धान्य नसावं, याचीही अगोदरच तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ज्या महिलांना आता समजा मी घटस्थापना केली, आमच्या घरामध्ये माझी आई असेल किंवा अजून कोणी असेल, ज्या महिलांना जर काही प्रॉब्लेम असेल किंवा म्हणजे मासिक धर्म वगैरे असेल तर लक्षात ठेवा त्यांना त्या घटापासून लांब ठेवायचे. बऱ्याच वेळा ना जेव्हा या गोष्टींचा परिणाम होतो किंवा जेव्हा आपल्याला मासिक धर्म वगैरे असतात आणि आपली सावली त्याच्यावरती पडली जाते तर असं म्हटलं जातं की तेव्हाही घट जो आहे तो नीट उगवत नाही. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे आणि जर अपवित्र असून जर तुम्ही म्हणजे तुमची सावली त्याच्यावरती पडली तर त्याचा परिणाम त्या घटावर होतो आणि तो घट नीट उगवत नाही. त्यामुळे जर असं घरामध्ये कोणी असेल तर त्यांना त्याच्यापासून थोडंसं लांब ठेवा. ठीक आहे. याच्यानंतर बघा बऱ्याच लोकांना सवय असते की घट स्थापन केला की सतत सतत त्याच्यावरती अगदी पाच पाच मिनिटात अर्ध्या एक तासात सतत पाणी देणं, व्यवस्थित आला पाहिजे म्हणून पाणी देणं पाणी देणं, ही क्रिया अत्यंत चुकीची आहे. दिवसभरात एकदा दोनदाच तुम्ही फक्त त्याला पाणी द्या, सकाळी किंवा संध्याकाळी, मध्ये वाटलं दुपारी ते थोडंसं पाणी खूप जास्त नसावं, मध्यम असं पाणी असावं, जेणेकरून खूप चिकचिकाट होणार नाही, घट कुजणार नाही. खूप पाणी दिल्याने घट जो आहे तो कुजतो, त्यामुळे आपल्याला नॉर्मल थोडंसं पाणी द्यायचं आहे. यानंतर शेवटची टिप्स सांगते, जी घट अत्यंत उत्तम होण्यासाठी सर्वात उपयुक्त टिप्स आहे. यासाठी काय करायचं, रात्री झोपण्यापूर्वी जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा एक मोठं भांडं घ्यायचं, कुठलंही भांडं घ्या, मोठी टोपली घ्या, मोठं पातेलं घ्या, काहीही घ्या, मोठं, पण ते भांडं एकदम मोठं टप वगैरे असला तरी चालेल, पण तो मोठा असावा. रात्री झोपण्यापूर्वी हे जे भांडं आहे ते त्या घटावरती झाकून ठेवायचं, पूर्ण घट झाकून ठेवायचा, बंद करून ठेवायचा. रात्री झोपायचं, सकाळी उठल्यानंतर ते भांडं काढायचं. रात्री पूर्ण बंदिस्त झाल्यामुळे आणि सकाळी उठल्यानंतर ते काढल्या काढून त्याला हवा मिळाल्यामुळे हा जो घट आहे ना हा अत्यंत उत्तम अत्यंत उत्तम तो उगवतो किंवा त्यामधील जे धान्य आहे किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्याला ज्या पूरक गोष्टी असतात त्या व्यवस्थित म्हणजे त्यांची वाढ होते. लक्षात ठेवा, घट जेव्हा स्थापन कराल तर थोडंसं त्याच्यावरती ऊन, थोडंसं म्हणजे प्रकाश त्याला मिळाला पाहिजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी. आता आपण सगळेच घट स्थापन करतो तेव्हा ते देवघरातच ठेवतो, पण जर तुमच्या देवघरात कुठून सूर्याची किरणं येणारी असेल, कुठून सूर्यप्रकाश येणार असेल तर अशा ठिकाणी तुम्ही हा घट ठेवला तर उत्तम राहील. म्हणजे खिडकीतून ज्या ठिकाणी सूर्याचा प्रकाश येत असेल अशा ठिकाणी जर तुम्ही हा घट ठेवलात तर अजून त्याची ग्रोथ होत जाईल. बघा, या पद्धतीने जर तुम्ही गोष्टी पाळल्यात आणि या गोष्टी या जर तुम्ही टिप्स बघितल्यात तर नक्कीच तुमचा घट चांगला उगवेल, बुरशी लागणार नाही, घट घाण होणार नाही, घट खराब होणार नाही, अत्यंत उत्तम तुमचा घट उगवेल आणि या नवरात्रीमध्ये नक्कीच लक्ष्मी देवी जी आहे ती प्रसन्न होईल.